नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमाअंतर्गत ऐकूयात संकष्टी चतुर्थीची कहाणी. पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला. त्याच्या राणीचं नाव सुगंधा देवी असं होतं. त्याच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचं वैभव होतं, पण त्याच्या पोटी संतान नव्हतं. राजानं खूप दानधर्म केला, पण तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही. राजा राणी उदास झाले. ते तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी गणेशाची आराधना करायला सांगितले. संकष्टी चतुर्थीचं व्रत करा असं मार्गदर्शन केलं. राजानं सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. राणीला अतिशय आनंद झाला. राजा राणीनं जाणकारास व्रताची माहिती विचारली. जाणकारानं सांगितलं की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकष्टी असं म्हणतात. व्रत करणारानं या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर उठावं, तिळाचं उटणं लावून स्नान करावं, दिवसभर उपवास करावा, श्री गणेशाचे नामस्मरण करावे, दूध व फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाचे वेळी गणपतीची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी, अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. दुधाचा अभिषेक सुद्धा करावा. लाल गंध लावावं, तांबडी फुलं अर्पण करावीत. एकवीस दुर्वांची जुडी व शमीपत्र व्हावीत. धूप दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती मंत्रपुष्पांजली करावी. मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करायची, ओवाळणी करायची, मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करायची, भोजन प्रसाद ग्रहण करायचा. हे संकष्टी चतुर्थीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस वेळा करायचे. राजा राणीनं या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणानं हे व्रत पूर्ण केलं. श्री गणेशाच्या कृपाप्रसादानं त्यांना पुत्र झाला. त्या पुत्राचं नाव कार्तवीर्य असं ठेवलं. हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केलं आणि आपलं कार्य सफल केलं. तसंच तुमचं आमचंही कार्य सफल होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया.